नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत मालवण तालुक्यातील वराड गावामध्ये. इथे आपण एक 1500 Sq.ft RCC बंगला आणि 8 गुंठे NA plot अशी प्रॉपर्टी बघायला आलोय. आता आपण ह्या बाजूला बघितलं तर ग्रामपंचायतचा जो डांबरी रस्ता आहे त्याला लगतच अशी या प्रॉपर्टी आहे. तर आपण बघतोय पूर्ण प्लॉटला कंपाऊंड वॉल केलेलं दिसतंय आपल्याला. कसाल मालवण जो आपला मुख्य रोड आहे तिथून अगदी 200 ते 300 मीटरवर आपली प्रॉपर्टी आहे. ग्राउंड +1 अशी या बंगल्याची रचना आहे. तर बंगला आपण बघायला सुरू करूया कसा आहे. आपण आता एंट्रन्सच्या गेटवर उभे आहोत. मेटलचं गेट आपल्याला मिळतंय पूर्ण. तर गेटमधून आपण एंट्री केली आहे. आता या बंगल्याच्या आपण अंगणात आलो आहोत. आपण ह्या बाजूला बघितलं तर एक सुंदर असं तुळशी वृंदावन आपल्याला दिसतंय आणि त्याच्याच बाजूला फुलझाडं लावण्यासाठी आपल्याला अशी व्यवस्थित रचना करून जागा केलेली आहे. तसंच उजव्या बाजूला पण तशीच आपण फुलझाडं पण लावू शकतो, बघू शकतो आपण. ह्या बाजूला आपण जर बघितलं तर इथून आपण एंट्री केल्यावर इथे आपल्याला पार्किंग एरिया मिळून जातो. इथे आपण आपली कार वगैरे पार्क करू शकतो. तसंच ह्या बाजूला आपण दिसतंय तिथून आपण आपल्या वरच्या मजल्याकडे जाणारा जिना आहे. आपला जो फर्स्ट फ्लोअर आहे तिथे जाण्यासाठी जिन्याला आपली बाहेरून एंट्री आहे. तर ह्या बाजूला आपण पूर्ण प्लॉट जो आपल्याला दिसतोय तो पूर्ण 8 गुंठ्याचा NA plot आहे. संपूर्ण प्लॉटला आपल्याला कंपाऊंड वॉल केलेली दिसतेय आणि घराची बाजू वगळता आपल्याला त्या बाजूला जी जागा मिळणार आहे तिकडे आपण झाडांची लागवड पण करू शकतो. तसंच मागच्या बाजूला आपल्याला विहीर पण दिसेल. पाण्याची सोय त्या आपल्याला विहिरीतून होते या बंगल्यासाठी.
तर आता आपण बंगल्याकडे आलोत, मुख्य एंट्रीकडे आलोत. आपण कसा आहे बंगला आहे बघणारच आहोत. तर ह्या बाजूला आपल्याला व्हरांडा दिसतो, एक प्रशस्त असा व्हरांडा आहे. ह्या बाजूला इकडे आपला लाईटचं कनेक्शन आहे, मीटर आहे तिथे. वरती बघितलं तर इथे आपण झोपाळा आपला फिट करू शकतो. संध्याकाळी इथे निवांत बसण्यासाठी एक सुंदर अशी स्पेस आहे. तर आपण आता व्हरांड्यामधून आत जाऊया, आपला हॉल बघूया. मुख्य दाराने आपण एंट्री केली की आपलं पहिला हॉल आहे प्रशस्त. तर आपण हॉल बघितलाय. आता आपण पुढे आलो की ह्या बाजूला आपलं किचन आहे. तसंच इकडे आपलं कॉमन टॉयलेट आणि बाथरूम पण आहे, तेही आपण बघणार आहोत कसं आहे. तत्पूर्वी आपण किचन बघूया कसं आहे ते. तर हे आपलं एक सुंदर असं किचन आहे मोठा. खाली बघितलं आपण तर डोअर पण त्याला केले आहेत, म्हणजे सामान ठेवण्यासाठी पण आपल्याला स्पेस आहे. वरती ह्या बाजू बघितलं तर आपला ॲक्वागार्ड पण आहे इथे. तसंच इकडे व्हेंटिलेशन साठी पण खिडक्या आहेत दिलेल्या. तसंच आपण मागे ह्या बाजूला बघितलं तर इकडे आपल्याला कबर्डसाठी पण सोय आहे, म्हणजे आपण इथे सामान पण ठेवू शकतो. तसंच वरच्या बाजूला पण आपल्याला लॉफ्ट आहे, तिथे पण आपण सामान ठेवण्यासाठी प्रोव्हिजन आहे. तिथून पुढे आलं की आपल्याला रेफ्रिजरेटरचा पण पॉइंट दिसेल. तर आपलं हे असं सुंदर असं किचन बघितलंय. तर किचन मधून आता आपण कॉमन टॉयलेट बाथरूम जो आहे आपला सेपरेट सेपरेट आहे, तोही बघूया. ह्या बाजूला बघितलं तर आपला बाथरूम आहे. आतमध्ये आपल्याला गिझरसाठी पॉइंट दिसेल, गिझर शॉवर अशा पद्धतीने आपलं एक व्यवस्थित असं बाथरूम. तसंच ह्या बाजूला आपला इंडियन टॉयलेट आहे. तर ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला इथे वॉश बेसिन दिलेलं आहे. तर वरती आपण बघितलं आहे टॉयलेट बाथरूमच्या, तर एक सामान ठेवण्यासाठी मोठा असा लॉफ्ट आहे आपल्याला.
तर इथून आपण आपली पहिली बेडरूम बघूया कशी आहे ती. ह्या बाजूला बघितलं आपण तर एक स्पेशियस अशी आपली पहिली बेडरूम आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडक्यांची पण उत्तम प्रोव्हिजन केलेली आहे. तसंच पुढे आलं की ह्या बाजूला आपल्याला कबर्ड पण आहे, इथे आपण सामान ठेवू शकतो. व्यवस्थित रचना आहे. वरती जर आपण बघितलं तसंच तर वरच्या बाजूला आपल्याला सामान ठेवण्यासाठी लॉफ्ट मिळून जातो. आपण त्या बाजूला आपला पहिला बेडरूम बघितलाय, तर आता क्रमाने आपला जो दुसरा म्हणजे मास्टर बेड आहे तोही बघूया कसा आहे. ह्या बाजूला आपला मोठा असा स्पेशियस मास्टर बेड आहे. त्या बाजूला आपल्याला वेस्टर्न टॉयलेट देण्यात आलेलं आहे. वरती जर बघितलं तर आपल्याला लॉफ्ट पण आहे, तिथे आपण सामान ठेवण्यासाठी प्रोव्हिजन करू शकतो. तसंच या बाजूला कबर्ड पण केलेली आहेत. तर इकडे एक छोटीशी स्पेस आहे, इथे आपलं वॉशिंग मशीन किंवा ड्राय यूजच्या वस्तू आपण इथे ठेवू शकतो. तर ह्या बाजूला आपण आपला वेस्टर्न टॉयलेट दिलेला आहे. इकडे गिझर पॉइंट आहे आपल्याला, आतमध्ये शॉवर, गिझर पॉइंट, सुसज्ज असं बाथरूम. तर आपण घर बघितलंय, 1500 Sq.ft चं RCC बंगला आहे आपला. तर ह्या बाजूला आपली घराची बॅक साईड आहे. पाण्याची सोय म्हणायला गेलात तर इथे आपली विहीर आहे आणि उर्वरित जो प्लॉट आहे तो आपला ओपन प्लॉट आहे. पूर्ण 8 गुंठे प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड केलेला आपल्याला दिसतंय.
तर आपण ह्या बंगलोचा ग्राउंड फ्लोअर बघितलाय, 750 Sq.ft चा आपला ग्राउंड फ्लोअर आहे. तर आता आपण फर्स्ट फ्लोअर बघूया. ह्या बाजूला आपला जिना आहे, त्याने आपण वर जाऊया आपल्या फर्स्ट फ्लोअरकडे. तिथेही कशा प्रकारची रचना आहे तेही बघूया आपण या बंगल्याची. तर आपण आता फर्स्ट फ्लोअरवर आलो आहोत. तर याची ह्या बाजूला एंट्री आहे दिसते आपल्याला. इथून आत आलो की आपल्याला एक प्रशस्त आणि मोठा हॉल मिळणार आहे. एक मोठाच्या मोठा हॉल आहे हा. आणि पुढे आलं की हॉलला लागूनच फ्रंटची आपली जी बाल्कनी आहे ही आपल्याला दिसेल. जर आपण वरती बघितलं तर पूर्ण फॉल सिलिंग केलेलं आहे आपल्या फर्स्ट फ्लोअरला. तर ह्या बाजूला आपल्याला फ्रंट व्ह्यूची बाल्कनी रोड साईडची, तो फ्रंटचा रस्त्याचा व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतो. तर आपण बघितलं वरच्या मजल्याचा हा एक स्पेशियस आणि मोठा हॉल आहे. तर आपण पुढे आता जाऊया. पुढच्या बाजूला आपल्याला इथेच आपलं बाथरूम आहे दिसतंय आपल्याला. इकडे ह्या बाजूला आलं की आपल्याला वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे. तसंच ह्या बाजूला आपलं वॉश बेसिंग आहे. आणि ह्या बाजूला आपलं किचनची एक रूमसाठी प्रोव्हिजन केलेली आहे दिसेल. ही पण एक सुंदर आणि मोठं असं किचन आहे. इथे आपला डायनिंग एरिया आहे, म्हणजे आपण जर जेवायचं वगैरे असेल तर इथे आपलं डायनिंग टेबल ठेवू शकतो. तर आपलं किचन आपण बघितलंय, कॉमन टॉयलेट बाथरूम इथे आहेच. शिवाय इथे एक बेडरूम केलेली आहे आपल्याला दिसेल. ही पण एक छान बेडरूम आहे. पूर्ण भिंतीला भिंती पण चांगल्या आहेत. तसंच वरती बघितलं आपण तर फॉल सिलिंग केलेलं आहे. उन्हाळ्यात त्याच्यामुळे कोणताच त्रास होणार नाही. कारण मुख्य ह्याच्या आपल्या स्लॅब नसून पत्रे आहेत पूर्ण.
तर आपण आता 1500 Sq.ft चा बंगला बघितलाय. 8 गुंठे जागा आणि 1500 Sq.ft चा RCC bungalow आपण बघितलाय. ग्राउंड फ्लोअरची आपण जर रचना बघितली तर आपल्याला 2 BHK बंगला मिळतो आणि वरती आपण रचना बघितली तर 1 BHK स्वरूपाचा बंगला आहे. पूर्ण वरती फॉल सिलिंग केलेलं आहे. पत्रे असल्यामुळे इथे फॉल सिलिंग आपल्याला करून दिलेलं आहे. सदर जागा ही 8 गुंठ्याचा NA plot आहे. अगदी ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लगत आहे. इथून जवळची ठिकाणं जर म्हणायची गेली तर सावरवाड तिठा जो आहे तो अगदी 200 ते 300 मीटरवर आहे. सुकळवाडची जी बाजारपेठ आहे ती आपल्याला 10 ते 15 मिनिटावर मिळते. तसंच कट्टा जी बाजारपेठ आहे ती पण आपल्याला इथून 10 ते 15 मिनिटावर उपलब्ध आहे. त्यामुळे गरजेच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आता बघायला गेलं तर बस सेवा, ग्रॉसरीच्या वस्तू त्या अगदी चालत रस्त्यावर आल्यावर आपल्याला मिळून जातात. तर ह्या प्रॉपर्टीची जी जागा मालकांनी अपेक्षित किंमत केलेली आहे ती 60 लाख व्हॅल्युएशन केलेलं आहे. ते किंचित निगोशिएबल आहे. याची अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला अधिक माहिती मिळून जाईल. तसंच Aaradhana Property हा आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.